दागिने चोरी प्रकरणातील आरोपी कोतवाली पोलिसांच्या जाळ्यात. घरफोडी प्रकरणातील आरोपीला पोलिसांनी केली अटक. अहमदनगर येथील इंगळे वस्तीमधील रात्रीच्या वेळेस घरात घुसून सोन्याचे मंगळसूत्र चोरी करणाऱ्या आरोपीला कोतवाली पोलिसांनी अटक केली आहे. काजल आकाश पंधारे, वयवर्ष 25 यांनी तक्रार दिल्यानुसार 9 नोव्हेंबर रोजी त्यांच्या पर्समधून सोन्याचे मंगळसूत्र चोरीला गेलं होतं. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे गुन्हे शोध पथकानं रेल्वे स्टेशन परिसरात सापळा रचून संजय ज्ञानदेव धीवर, वयवर्ष 29, राहणार इंगळे वस्ती याला ताब्यात घेतलंय. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याच्याकडून चोरीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. तपास police head constable Sharad Wagh हे करतायत.